तेवीस मे. साधनाची जोपासना, देवाकरिता स्वतःला विसरणे. आपण स्वतःला दिवसातून एकदा तरी विसरता की नाही? हल्ली आपण आपल्याला विसरतो, पण ते विषयाकरिता विसरतो. स्वतःला विसरावे, पण ते विषयाकरिता विसरू नये. एखादे वेळेस असे होते की एखादी आनंदाची बातमी समजली म्हणजे आपण काय करतो हे आपले आपल्यालाच समजत नाही. अशावेळी देह भानावर नसतो हेच खरे. त्याचप्रमाणे दुःखाची बातमी कळली म्हणजे होते. थोडक्यात म्हणजे आपण जेव्हा विषयाचे अधीन होतो तेव्हा आपण देहाला विसरून विषय भोगतो. त्याचप्रमाणे क्रोधाचे होते. विषयासाठी देहभान विसरणे हे केव्हाही वाईटच, परंतु देवाकरिता जर आपण आपल्याला विसरलो तर ते फारच उत्तम. भजन करीत असताना देहभाव विसरून भजन करावे. आपण आता तसे करतो काय? भजन म्हणत असता कोणी ताल चुकला की लगेच आपण रागावलो तर ते खरे भजन होत नाही. म्हणून भजन करताना मी देवापुढे आहे व तो आणि मी याच्याशिवाय दुसरे कोणीही नाही असे मानूनच भजन करावे व तशी सवय ठेवावी, म्हणजे देहभाव विसरता येईल. संसारात आपण कोण हे न विसरता संसार करावा, म्हणजेच विषयाचे अधीन केव्हाही न होता संसार करावा. स्वतःची आठवण ठेवून प्रपंच केल्यास तो आपणास बाधक व्हायचा नाही. व्यवहारात काम, क्रोध, लोभ वगैरे सर्व काही असावे, पण आपण त्यांच्या स्वाधीन न होता त्यांना आपल्या ताब्यात ठेवून वागावे, म्हणजे देहभाव आपोआप नष्ट होऊन जाईल. हे सर्व साधण्यास परमेश्वराला शरण जाणे हा एकच सोपा मार्ग आहे व त्याकरिता नामस्मरणात राहणे हेच साधन आहे. कोणी बारा आणि बारा चोवीस वर्षे साधनात राहूनही काही काम झाले नाही असे म्हणतात आणि यात काही अर्थ नाही म्हणून सोडूनही देतात. तेव्हा अशा लोकांतच अर्थ नसतो की गुरुत काही नसते, तर आपले आपणच यास कारणीभूत असतो हे पक्के समजावे. संन्यास घ्यायचा असल्यास बायकोस बरोबर घेऊन संन्यास घेता येईल का? त्याप्रमाणे विषय बरोबर घेऊन गुरुकडे गेल्यास गुरुची खरी भेट होईल काय? ती शक्य नाही. याकरिता ते सांगतील ते साधन आधी करावे, म्हणजे चित्त शुद्ध होते व ते झाल्यावर त्यांची खरी भेट होते. मग आपणास त्यांचेपासून जी खरी प्राप्ती मिळवायची ती मिळते. म्हणून आपण त्यांचेजवळ खरे समाधान मागावे व ते मिळाल्यावर आणखी काय मिळवायचे राहते?
मग तो ज्या स्थितीत ठेवील त्यातच समाधान होते. देहभोगाची अशावेळी काहीच किंमत राहत नाही व मग त्यास कंटाळण्याचेही कारण उरत नाही. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. भुंगा जसा लाकूड पोखरतो पण कमळात अडकतो, तीच स्थिती नामाच्या बाबतीत भगवंताची होते. जय श्रीराम.